पेशवाई संपली तो दिवस एक जानेवारी अठराशे अठरा. आणि म्हणून मग आज जे आपण मान सन्मानाचं जीवन जगतो, संविधानानुसार जीवन जगतो, परंतु अलीकडे दुसऱ्या मार्गाने का होईना देशात पेशवाई येणं सुरू झाली आहे. आणि आता तेव्हा पुण्यात पेशवाई होती, आता देशात पेशवाई अप्रत्यक्षपणे सुरू आहे ना. आपण भारतीय संविधानाला मानणारे लोक आहोत, संविधानाचं राज्य असावं यासाठी बहुजन समाज पार्टीच्या वतीनं ही जी पेशवाई आणणारे लोक आहेत, पेशवाईचे समर्थक लोक आहेत, त्यांचा नायनाट करण्याच्या दृष्टीनं बहुजन समाज पार्टी बहन मायावतीजीच्या नेतृत्वात राष्ट्रीय स्तरावर मैदानात उतरली आहे. नागपुरातही आजच्या या तारखेपर्यंत ब्याऐंशी लोक, ब्याऐंशी उमेदवार या नागपूर महानगरपालिकेत उतरवले आहेत. आजच्याच बातम्या आहेत, सकाळला तुम्ही वाचल्या की निळे झेंडेवाल्यांना रिपब्लिकनचे सर्व जेवढेही काही छोटे मोठे ग्रुप आहेत, नेते आहेत, एकही तिकीट काँग्रेस असो की बीजेपी असो यांनी दिली नाही. पर्यायानं त्यांना निळ्या झेंड्यानं बाबासाहेबांचं संविधान संपवायचं आहे आणि ते वाचवायचं असेल तर मग एकमेव पर्याय आहे. काँग्रेसलाही साठ पासष्ट वर्ष राज्य केलं, बीजेपीनी अठरा वीस वर्षापासून तेही राज्य करत आहेत आणि दोघांनी काय दिवे लावले हे नव्याने सांगण्याची गरज नाही. म्हणून ही जर संधी दिली तर बहुजन समाज पार्टीच्या वतीनं यापूर्वी आमच्या त्या काही फार सिनियर दिसून राहिल्या यांच्या काळात तुम्हाला माहिती असेल की रिपब्लिकनचे महापौर बनलेले होते, या ठिकाणी रिपब्लिकनचे महापौर उपमहापौर बनले होते. ती स्थिती पुन्हा आपल्याला आणायची आहे की आपल्याला निळ्या झेंडेवाल्यांचा महापौर उपमहापौर बनवण्याची संधी तुम्हाला आली आणि या ठिकाणी आहोत. इकडे चंद्रमणी नगर प्रभाग नंबर सतरा आहे, इकडे इथून इकडे प्रभाग नंबर तेहतीस आहे आणि इथेही चारही उमेदवार आहेत, इथेही चारही उमेदवार आहेत आणि म्हणून चारही उमेदवारांना आपण ॲट ए टाइम एका वेळेस आपण मतदान करावं की जेणेकरून आपले आठच्या आठही उमेदवार या ठिकाणचे, म्हणजे इथले चार, इथले चार, इथल्या चारमध्ये मी Uttam Shewde स्वतः, रंजनाताई ढोरे आहेत, वनिता विलास अडेकर उर्फ मून त्या आहेत आणि वैशाली चंद्रशेखर कांबळे या आहेत. हे चार आम्ही इकडचे जे चार आहेत तर किशोर गजबे जे माजी नगरसेवक आहेत त्यांची मुलगी प्रिया ती इथून लढत आहे सतरामधून. त्यांच्यासोबत याच परिसरात इथं बाजूला राहणारे अनिकेत पुत्तरमारे ते सोबत आहेत, रामबागमध्ये राहणारे सुरेंद्र डोंगरे त्यांच्या पत्नी शेफाली डोंगरे या सुद्धा आहेत आणि गणेशपेठ येथे राहणारे कुकडे मधुकर कुकडे हे सुद्धा आहेत. ते चारही तिथं हत्ती आहेत, इकडे चारही हत्ती आहेत.
दुपट्टा झाला.
आपण या सर्वांना या वनिता मॅडम या. तर आता ह्या आपल्या ह्या टीचर राहिलेल्या आहेत, आता नुकत्याच निवृत्त दुपट्टा घ्या या टीचर राहिलेल्या आहेत वनिता मॅडम आणि आता नुकत्याच रिटायर झाल्या आणि या सुद्धा या उमेदवार असं म्हणजे
नाही नाही तसंच.
म्हणजे ते म्हणजे उडत नाही असं. तर आपण फोटो घ्यायला लागेल इथून हे करा. तर या मॅडम अजून चौथ्या मॅडम अगदी दोन मिनिटात येत आहेत त्या कांबळे मॅडम. आपला सर्वांचा आशीर्वाद असावा आणि आपला आशीर्वाद कसा असतो तेव्हा भगवानासारखा नाही, आपला आशीर्वाद असतो. बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला अधिकार दिला थंबचा, आता बटन दाबायचे, पहिल्यांदा आपण ठप्पे मारतो, इलेक्ट्रिक बटन, इलेक्ट्रॉनिकची बटन आपण दाबवली. या प्रसंगी हो इलेक्ट्रॉनिक ते व्होटिंग मशीनच आहे. तर ते तुम्हाला चार रंग म्हणजे चार मशीन राहतील आणि चार लोकांना मतदान करायचं, चार बटणं दाबायच्या चार मशीनच्या. पहिलं मशीन अ मध्ये माझं नाव राहील Uttam Shewde, त्याचा पांढरा कलर राहील. दुसरं ब मध्ये आमच्या वनिताताई आहेत, या आहेत, यांचा मला वाटतं फिक्क, कारण चार रंगाचे चार आहेत आणि अगदी बाजूला एक दोन तीन चार अशा मशीना राहतील. यां यांची सेकंड नंबरची मशीन आहे, ताईंची थर्ड नंबरची मशीन आहे आणि कांबळे मॅडमची फोर्थ नंबरची, चारही मशीनच्या. हो, नाव राहील, नाव राहील, त्याच्यासमोर सिम्बॉल राहील. म्हणजे आपण ज्यांना नाव नाही वाचता आलं तर ते सिम्बॉल पाहिजे, त्याच्यासमोर सिम्बॉल राहील.
चिन्ह बघायचं, चिन्ह बघायचं, नावाचं काय करणार ते चिन्ह बघायचं.
नाही काही ज्यांना वाचायचं ते नावही वाचा आणि काहींना ते होटिंगही करायचं. हे आपण विलासजी, तर आम्ही धन्यवाद.
वारटे वारटे बहुजन समाज पार्टीचं.
थोडं पुरुषाकडे जाऊ ना तिथून ते बरं.
नाही नाही नाही, पहिले आता एक महिलांसोबत फोटो घ्या.
काही
ताई ताई असे या.
या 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 प्रसंगी ढोरे ताई दोन मिनिट तुम्हाला.
सगळ्यांना जय भीम, सर्व महापुरुषांना अभिवादन आणि आजच्या शौर्य दिना निमित्त आणि नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर शेवडे साहेबांनी आताच तुम्हाला सांगितलं आहे की शौर्य दिन काय आहे आणि कसा आहे. सुईच्या थरथरत्या कणा एवढी सुद्धा तुम्हाला जागा देणार नाही असा बाजीराव पेशवा जेव्हा बोलला कोणाला, सिद्धनाथ नायक. हा सिद्धनाथ नायक हा महार बटालियनचा मुख्य होता आणि त्याची पूर्ण फॅमिली म्हणजे त्याचं पूर्ण वंशज शिवाजी महाराजापासून तर संभाजी महाराजापर्यंत त्याच्या सैन्यामध्ये हे लोक होते. परंतु संभाजी महाराजांना जे सहकार्य देणारे होते ते फक्त महार लोक होते. तुकडे जेव्हा केले तेव्हा त्याच्यासोबत मरणाराही महारच होता, त्याचे तुकडे जमा करणाराही महारच होता, त्याला दफन देणारा डाग देणारा पण महारच होता. तर त्याच्यानंतर त्यांनी जे सांगितलं होतं पेशव्यांनी का याचे तुकडे जमा करायचे नाही, कारण की जर एक जरी तुकडा शरीराचा बाहेर राहिला तर त्याला मोक्ष मिळत नाही. हा त्या काळचा एक समज होता. पण आपल्या लोकांना वाटलं की आपला राजा जेव्हा तिथे पडलेला आहे त्याला आपण काही के त्याला हे उचललं पाहिजे, म्हणून त्या गणपत महाराणी तुकडे जमा करून जे शिवले आणि ते हे केलं, ते वड ते संगम ते संगमावर ते झालं.
या ताई, या
ते शिव त्या काळामध्ये त्याच्यानंतरच मग पेशवाई लगेचच आली. पेशवाई म्हणजे शिवाजी महाराजाच्या दरबारात जो प्रधानमंत्री पंतप्रधान होता ब्राह्मण, त्याचे त्यांनी कटकारस्थान करून हे सर्व शिवाजी महाराजांचं संभाजी महाराजांच्या कुटुंबाला नायनाट केल्यानंतर त्यांनी हे सत्ता बळकावली, पुण्यामध्ये हे बसले. आणि त्यानंतर संभाजी महाराजांना ज्या ज्या महाराजांनी केलं त्यांच्या मागे गडू आणि झाडू हा प्रकार आपल्या मागे लावला होता. इतका अपमानजनक, इतका त्रासदायक आपल्यासाठी होता तो. परंतु हा जो सिद्धनाथ महार होता यांनी यांना मग आपल्या सैन्यांना त्यांनी कुठेच जागा दिली नव्हती, फक्त सैन्यामध्ये पैदल धावायचे. ज्यावेळी सैन्यांना निघायचं राजवाड्यातनं तर महार त्यांच्या मागे मागे चालायचे. आणि एवढं केल्यानंतर एवढ्या केल्यानंतरही जर त्यांना पाणी प्यायला जर मनाई करत असेल तर त्यावेळी सिद्धनाथ महारांनी तिथे प्रश्न ठेवला की जर आम्ही तुमच्याकडून लढलो तर तुम्ही म्हणजे ब्रिटिश आणि पेशवा हे दोघंही होते, दोघांच्या लढाया होणार होत्या भीमा नदीच्या काठावरती. तर यांनी म्हटलं जर आम्ही तुमच्याकडे लढलो तर तुम्ही आम्हाला आम्हाला हक्काची जमीन द्याल का? त्यावेळी तो बाजीराव पेशवा म्हणाला होता की सुईच्या थरथरणाऱ्या कणा एवढा, म्हणजे सुईवर किती मोठा कण राहत असेल एवढाच अगदी न दिसणारा सारखा, त्याच्या एवढी सुद्धा मी तुम्हाला जागा देणार नाही. मग तुझ्याकडून लढून कशाला आम्ही आमचं पुन्हा गुलामगिरी करू, म्हणून त्यांनी मग ते ब्रिटिशांकडे लढून त्यांनी हा जो प्रकरण केला. रात्रभर ते प्रकरण चाललं, लढाई चालली. त्यांना फक्त पाचशे महारांनी म्हणतात ना की शक्तीपेक्षा मनाची इच्छा इच्छाशक्ती ही खूप मोठी असायला पाहिजे. मनाची जर शक्ती चांगली असली तर कुठल्याही मोठ्या संकटाला माणूस समोर जातो. म्हणून ती शक्ती आज पाचशे महारांनी पंचवीस ते तीस हजाराचं सैन्य कापून काढला आणि भीमा कोरेगावचा हा जो आपण संघर्ष झाला होता त्याला आपण आजच्या दिवसाला नमन करतो. आणि आजच्या म्हणजे त्यानंतरच इंग्रजांचं राज्य आलं आणि आपल्याला शिक्षणाच्या संधी मिळाल्या आणि बाबासाहेबांनी आपल्याला संविधान दिलं, मताचा अधिकार दिला आणि ह्याच्यासाठी दिलं की आपल्याला या देशामध्ये मानवतावादी चळवळ, मानवतावादी झालं पाहिजे, लोकशाही इथं नांदली पाहिजे. परंतु आजच्या घडीला देशामध्ये जे काही दिसत आहे ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पुन्हा पेशवाई या देशामध्ये पाय रोवून राहिलेले आहे, रोवलेलंही आहे. तर तुम्हाला जर आपल्याला जर हे जर थांबा, त्यावेळी त्यांनी पाचशे लोकांनी एवढा मोठा संघर्ष केला आणि पेशवाई खतम केली. आताही हे शक्ती फक्त आंबेडकरी रक्तामध्येच आहे की जी ही अशी शक्ती निर्माण करून अशा विरुद्ध शक्तींना नायनाट करू शकते. म्हणून आपण एक ठेवायचं की बाबासाहेबांना जर खऱ्या अर्थानं संविधानाला जर न्याय द्यायचा असेल तर आपल्याला आपल्या बाबासाहेबांनी दिलेला अधिकार बाबासाहेबांच्या चळवळीला आणि फुले शाहूच्या चळवळीला आणि या हत्तीला बाबासाहेबांच्या आपल्याला निवडून आणल्याशिवाय पर्याय नाही. हा पक्ष साऱ्या देशामध्ये आहे आणि देशामध्ये जो पक्ष असतो तो मोठ्या प्रमाणामध्ये परिवर्तन घडवून आणू शकतो.
काय काय झालं? त्या बोलत आहेत म्हणून चुप आहो.
म्हणून आपल्याला सगळ्यांना हे सांगू इच्छितो की आता आम्हाला सोळा पंधरा तारखेला जे निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये तुम्हाला हत्तीच्या चारही बटन दाबायचं आहे. पहिला खूप असा राहील, त्याला अ गट राहील म्हणजे एक नंबर, मग नंतर राहील दोन, नंतर तीन आणि नंतर चार. प्रत्येक माणसाला चारही बटन दाबायचे आहे. खूप प्रत्येकाला जाऊन जाऊन तिथंच नाही राहणार सगळा कचरा, असा वेगळा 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 ते देणार. पण इथून निघाल्यावर त्याची बटन दाबली तेव्हा बटन दाबताना ते लाईट कुठं लागतं आणि चिन्ह काय येतं तेथून एवढी एवढी चिठ्ठी खाली पडत असते, त्या चिठ्ठीकडे लक्षात ठेव लक्ष ठेवायचं. जर हत्ती आपला दिलेला सिम्बॉल जर तिथे पडत असेल तर मतदान आपल्याकडून झालं हे समजायचं. आणि त्याच्या ठिकाणी जर दुसऱ्या पक्षात आपण बटन दाबली चिठ्ठी निघत असेल एक, तर मात्र तुम्ही लक्ष ठेवायचं आणि तिथेच गलका करायचा आणि तिथेच सांगायचं उभं राहून की हे मशीन अशी आहे म्हणून. बाहेर लोक उभे असतात, मग ते त्याला मग त्याच्यावर आपल्याला ऑब्जेक्शन घेता येतं. चारही ठिकाणी तुम्हाला जाऊन मतदान करायचं आहे आणि हत्तीवर मतदान करायचं आहे. आणि बाबासाहेबांना खऱ्या अर्थाने आजच्या दिवसाला तुम्हाला त्या शौर्यमध्ये जे मरण पावले त्या शौर्य दिनाला आणि ज्या पेशव्यांना मारण्यात ज्या महारांचे बळी पडले त्यांना तुम्हाला खऱ्या अर्थाने श्रद्धांजली द्यायची. आणि आजच्या दिवसालाच एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला सावित्रीबाईंनी पहिली मुलींची शाळा काढली भिडे वाड्यामध्ये. हा आजचाही दिवस आहे, आपल्या महिलांसाठी हा चांगला दिवस आहे. आणि पंधरा जानेवारीला आपल्याला हत्तीला मतदान करायचं आहे, एवढी विनंती करते. जय भीम, जय
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
आ
आम्हाला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद तुमची.
हो.
चांगली माहिती दिली.
आपण चांगले जगलो, पण आपली येणारी पिढी ज्याच्यासाठी लाख लाख रुपये खर्च करतो त्या पिढीला फार स्वस्त होणार आहे.
त्यांना दोन मिनिट बोलून घेऊ आणि मग इथे एक ग्रुप फोटो आतमध्ये सर्वांचा काढू. आम्ही थोडा इकडे पुरुषांकडे बोलतो, आम्ही पुरुषाकडे बोलतो आणि मग आपण एक ग्रुप फोटो काढू.